नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
ASHTI तालुक्यातील चोभानिमगाव येथे एका कारला पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या कारनं जोरदार धडक दिल्यानं कार पुलाखाली कोसळून झालेल्या अपघातात चौघे जण जखमी झाल्याची घटना मंगळवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली. पैठण बारामती रोडवरून उंदरखेल येथील पाखरे कुटुंबीय शिराळहून उंदरखेलकडे येत असताना निमगाव चोभाजवळ आले असताना खराब रस्ता सुरू झाल्यानं पाखरे यांनी त्यांच्या ट्रिबर गाडी क्रमांक MH 220 BH 230 8चा वेग कमी केला. मात्र पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या शेवगाव येथील आल्टो गाडी क्रमांक MH 16 CV 6333नं जोरदार धडक दिल्यानं ट्रिबर गाडी रस्त्यालगतच्या पुलाखाली कोसळली. त्यातील 5 प्रवाशांना ग्रामस्थांनी तात्काळ बाहेर काढून 4 जखमींना उपचारासाठी कडा येथे पाठवले. या घटनेमुळे पुन्हा एकदा या रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पैठण बारामती रोडवरील चोभानिमगाव येथे 500 मीटरचा रस्ता अतिशय खराब झालेला असून या ठिकाणी सातत्यानं छोटे मोठे अपघात घडत असतात. स्थानिक काही शेतकऱ्यांनी 8 वर्षांपूर्वी रस्त्याचं काम होत असताना हा रस्ता अडवला होता. हे प्रकरण न्यायालयात चालू आहे. मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी आमदार सुरेश धस यांनी पुढाकार घेऊन प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रवाशांना हा रस्ता अतिशय त्रासदायक ठरत आहे. याकडे लोकप्रतिनिधींनी तात्काळ लक्ष घालावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी यावेळी केली. Tejwarta प्रतिनिधी शेख राजूसह अनिस मोमिन, कडा ASHTI.
आम्ही शिराळवरून ह्या मार्गे उंदरखेलकडे जात असताना एक थोडंसं ते लिमगाववर म्हणजे रस्ता खराब असल्यामुळे तिथं गाडीचं थोडं स्पीड कमी केल्यामुळे मागून एक गाडी आली. त्या गाडीवाल्याने मला इथं जोराचं उडवलं की ती माझी गाडी त्या पुलाच्या खाली पडली. आणि आम्ही जण 5 जण होतो. 5 जणांमध्ये आमचे मामा वगैरे, वडील आणि आई. त्या आता वडिलाला थोडंसं जास्त नाही, कमी लागले, पण मामांचा हात फ्रॅक्चर झाला आहे. आणि दुसरी गोष्ट आमच्या आईला पण लागलं आहे आणि बहिणीला पण थोडंसं पायाला लागलेलं आहे. त्याच्या माझी ट्रिबर गाडी होती, तिचं MH 23 BH 2839 आणि त्यांची गाडी MH 16, म्हणजे त्यांची ॲल्टो गाडी होती. त्यांनी मागून इतकी जोराची धडक मारली की माझी गाडी डायरेक्ट पुलाच्या खालीच पडली.
ASHTI तालुक्याचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी ह्या रस्त्याची खरोखर दखल घेतली पाहिजे. कारण आत्ताच इथं 2 गाड्यांचं हे झालं, ते गाडी पुलाखाली गेलेली आहे. त्या अशा दररोज कमीत कमी 2 घटना तरी होतात. सकाळी एखादी होती, संध्याकाळी एखादी घटना होती. कारण इथं एक तर बोर्ड पण कुठले लावलेलं नाही आणि ते बोर्ड नसल्यामुळं ड्रायव्हरच्याही लक्षात येत नाही. त्याच्यामुळे कंपल्सरी होतं. हे प्रतिनिधींनी ASHTI तालुक्याच्या लवकरात लवकर दक्षता घेऊन ह्याच्यावर मार्ग काढावा आणि शेतकऱ्यांची काय मागणी असेल यांच्यावर त्यांची काय मागणी त्यांना विचारात घेऊन हा रोड लवकरात लवकर केला पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे. इथं हा रोड बारामती ते पैठण रोड आहे.
ह्या रोडला कंप्लीट होऊन कमीत कमी 8 वर्ष झालेत, पण एवढाच हे 500 मीटरचा टप्पा हा राहिलेला आहे. हा टप्पा लवकरात लवकर करावा अशी आम्ही वारंवार मागणी करतो, पण ह्याच्यावर कुणीच लक्ष घालीत नाही. ह्याच्यात आता 8 वर्ष गेलेत तरी कुणी लक्ष घालेना. अजून किती जणांचे जीव यांना घ्यायचे प्रतिनिधींना हेच आम्हाला कळाना. कारण कोर्टात चाललंय, कोर्ट कधी निकाल देणार आहे? कोर्टाला बाकीच्या ठिकाणी निकाल देण्याचा देतात, पण इकडला निकाल का देत नाही कोर्ट? कोर्टाने तर हा विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांचं काय असं नाही, शासनाने त्यांची भरपाई द्यावी आणि हा रोड लवकरात लवकर करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हा जो रोड आहे हा 500 मीटरचा रोड आहे आणि गेल्या 8 वर्षापासून हा प्रलंबित आहे आणि याच्या खूप दिवसाआड 2 दिवसाला अपघात होते. अण्णांनी याच्यावर जर लक्ष घातलं तर याचा मार्ग लवकरच निघेल आणि शाळेतल्या मुलांचे तर खूप हाल होते आणि खूप गरजेचं आहे होणं. अशी पैठण बारामती हायवे हा 8 वर्षापासून असा प्रलंबित आहे आणि खूप 8 दिवसाला 5 दिवसाला अपघात होते त्या दिवशी. इथं अण्णांनी थोडं लक्ष घातलं तर हा लवकरच मार्गी लागेल आणि अण्णांनी लक्ष घालावा अशी विनंती आहे त्यांना.
चोभानिमगावमध्ये.
पैठण बारामती हायवे चोभानिमगाव येथे 500 मीटर रस्ता काही 8 वर्षापूर्वी रखडलेला आहे. तिथल्या काही शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण करत येणाऱ्या जाणाऱ्याची वाहतुकीची किती हाल होते, शाळेतल्या मुलांना पावसाळ्यात जाता येत नाही. आणि गेले 5 वर्षापूर्वी जे आमदार बाळासाहेब आजबे काक त्यांच्या काळात काय हा रस्ता नाही झाला. आदरणीय अण्णांना एकच विनंती आहे, लवकर लवकर हा रोडचा विल्हेवाट लावावी, लवकर हा रोड दुरुस्त करावा. कमीत कमी रोड विल्हेवाट नाही लावली तरी कमीत कमी मुरुम तरी टाकावा, सगळ्यांची प्रश्न सुटतील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.